नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. दिव्यांग बो बोगस दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या प्रमाणपत्रधारकावर कारवाईच्या रडारवर. अखेर त्या एकशे सत्त्याण्णव संशयिताचा निकाल लवकरच लागणार हाती. जिल्हाधिकारी यांची नेमकी भूमिका काय? गेल्या अनेक दिवसापासून बोगस दिव्यांग प्रमाणपत्रधारकांची तपासणी सुरू असून आरोग्य विभाग व तपासणी तपासणीसाठी टोलवाटोलवी करत आहे. समवेत ज्या जिल्हा शल्यचिकित्सकांनी आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्रमाणपत्र ज्या केंद्रातून काढून दिली त्या केंद्राची देखील माहिती देण्यात आली होती. या सर्व घडामोडीवर सुरू असताना जिल्हाधिकारी यावरती कोणती ॲक्शन घेत नाहीत. अर्थात त्यांची नेमकी भूमिका काय आहे अशी चर्चा देखील आता जिल्हाभरात जोर धरू लागली आहे. जर जिल्हाधिकारी जिल्हा दंडाधिकारी असतील तर त्यांनी त्या केंद्राची झाडाझडती घेऊन आणि आरोग्य विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी संपर्क करून ही तपासणी करायला लावणे अपेक्षित असल्याचे जनतेत बोलल्या जात आहे. यांची माहिती नेमकी वारंवार लोकपत्र दैनिक लोकपत्रामध्ये आजच्या भागामध्ये चौऱ्याण्णव भाग प्रसिद्ध होऊन सुद्धा जिल्हाधिकारी आणि नांदेडचे जिल्हाधिकारी का लक्ष देत नाहीत आणि या बोगस दिव्यांगासाठी तपासणीचा मुहूर्त का लागत नाही? गेल्या अनेक दिवसापासून डोकेदुखी ठरलेल्या बोगस दिव्यांग प्रमाणपत्रधारकांचा तपासणीसाठी निकाल काही दिवसात हाती लागणार असून निश्चितच त्या एकशे सत्त्याण्णव संशयिताची तपासणी होणार असल्याचे स्पष्ट संकेत प्राप्त होत आहेत.
जय श्रीराम.
त्यामुळे बहुचर्चित बोगस दिव्यांग प्रमाणपत्रकाचा तपासणीचा कार्यक्रम सुरू होऊन कारवाई देखील वेगात होईल यात दुजामत नाही. अर्थातच राज्यात सध्या सर्वत्र ठिकाणी सर्वच ठिकाणी बोगस दिव्यांग प्रमाणपत्रकावर कारवाईचा बडगा मोठ्या प्रमाणात उगारला आहे. परंतु नांदेड जिल्हा प्राथमिक शिक्षण विभागात तेरा एन्जिओप्लास्टिक धारकानंतर कारवाई झालेली नाही आणि यामध्ये त्यांचा फक्त लाभ काढून घेण्यात आला, परंतु कारवाई का झाली नाही हे स्पष्ट झाले नसल्यामुळे कारवाईचे स्वरूप फक्त लाभ काढून घ्यायचेच का असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे.
जय श्रीराम.
जर त्या तेरा जणांचा लाभ काढून घेतला असेल तर त्यांना अवघड क्षेत्रात टाकून तात्पुरती कारवाई जिल्हा परिषद प्रशासनाकडून करणे अपेक्षित आहे. अन्यथा नुसता लाभ काढून घेणे म्हणजे तोंडाला पाणी पुसल्यासारखे होईल. ज्या यामुळे ज्यांनी यांचा लाभ घेतला त्यांना अवघड क्षेत्रात टाकण्याची कारवाई जलद गतीने करून त्या ठिकाणी ज्यांच्यावर आजपर्यंत अन्याय झाला आहे त्यांना न्याय द्यावा अशी भूमिका अन्यायग्रस्तमधून व्यक्त केली जात आहे. खरं तर आजपर्यंत दोनशे ते दोनशे पन्नास शिक्षकावर कारवाई झाली असती, परंतु आरोग्य विभागाच्या भोंगळ कारभारामुळे आणि होत असलेल्या टोलाटोलीमुळे ही कारवाई होण्याऐवजी विघ्न लागत आहे आणि कारवाईला दिवसेंदिवस उशीर व्हायला सुरुवात झाली. जर करता आरोग्य विभागाने ही तपासणी वेळेतच केली असती तर आजपर्यंत दीडशे ते शिक्षकाच्या जागी अन्यायग्रस्त पदस्थापना देण्यात आली असती, पण ही कारवाई न झाल्यामुळे पदस्थापना दूरच राहिली, कारवाई देखील होऊ शकली नाही. यामुळे जिल्हा परिषद प्रशासनासमोर आज मतीला एकशे सत्त्याण्णववर कारवाई काय कारवाई करावी हे कोडे निर्माण झाले असले तरी या तपासणी करण्यासाठीचा निकाल लवकरच हाती लागणार असून ही कारवाई होईल यात मात्र शंका नाही. आरोग्य विभागाने आपल्या बुडाखालच्या अंधार झाकण्यासाठी या कारवाईला टोलाटोली सुरू केली सुरू केली आणि ही कारवाई लांबत गेली. ज्या आरोग्य विभागाने या बोगस प्रमाणपत्र काढून देण्याचा सपाटा सुरू केला होता त्याच आरोग्य विभागाने या कारवाई कशा पद्धतीने थांबवण्यात येतील याचे षडयंत्र या विभागाने रचले, ज्यामुळे ज्या जिल्हा शल्य चिकित्सासह वैद्यकीय अधिकारी यांचे पितळे उघडे पडू नये यासाठी या
जय श्रीराम.
यासाठी या आरोग्य विभागाने माती खा माती खाली आणि ही कारवाई करण्यासाठी हात हातावरती केली. अशा या बेजबाबदार अशा या बेजबाबदार वृत्तीमुळे आरोग्य विभागाच्या भोंगळ कारभाराचे दर्शन झाले आहे. पण यांच्यावर वरिष्ठ प्रशासक देखील कारवाई करायला तयार नाही. चुकीच्या पद्धतीने जर आरोग्य विभागातील अधिकारी वागत असतील तर प्रशासकीय यंत्रणेने यांच्यावरती कारवाई करू नये का, असा प्रश्न देखील निर्माण झाला आहे. जर असे चाललेले तर भविष्यात हा आरोग्य विभागच भ्रष्टाचार करण्यासाठी मोठ्या प्रमाणात सरसावेल आणि बोगस दिव्यांग प्रमाणपत्र काढून देण्याची संख्या देखील याच विभागातील विभागातून वाढण्याची शक्यता नाकारता येणार नाही. यासाठी आरोग्य विभागाने वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी फटकारणे आवश्यक आहे. तर आणि तरच आरोग्य विभाग जो प्रमाणात काढून देण्याचा भ्रष्टाचार करत आहे तो थांबेल आणि खऱ्या दिव्यांग बांधवांना न्याय मिळेल. ही वास्तवे नाकारून चालणार नाही. राम जय रामकृष्ण हरी.